आज आपण बनवतोय चमचमीत अशी तुरीच्या दाण्याची उसळ. जे वाळलेली तूर असते ना बघा, त्याच्यापासून वरणाची डाळ बनवल्या जाते, त्या तुरीचीच आपण आज उसळ बनवलेली आहे. त्यासाठी रात्री तुरी भिजत घातल्या होत्या, सकाळी आपण त्या कुकरला शिजवून घेतलेल्या आहेत. आता तडका देत आहे. तर आपण कढाईमध्ये तेल टाकलं, जिरं, मोहरी, हिंग, कांदा आणि लसूण घातलेला आहे. एक टमाटर घालूयात, छान चव येते टमाटरने. कांदा आणि टमाटर छान असं सॉफ्ट होऊ द्या. लगेच त्याच्यावरती कढीपत्त्याची काही पानं घालावीत. कढीपत्त्याची पानं भरपूर घाला, भाजीला छान चव येते. सोबतच आपण याच्यामध्ये लाल जी चटणी असते बघा, लाल मिरचीची, ती सुद्धा तुम्ही घालू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. किंवा मग मी ओला मसाल्याचं वाटणसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, ते वाटणसुद्धा एक चमचा तुम्ही यामध्ये घातलं तर रस्सा छान असा दाटसर होईल. तर ती रेसिपीसुद्धा तुम्ही नक्कीच पहा, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. इथे आपण काही सुके मसाले घालतोय, जसे लाल तिखट, हळद आणि मीठ. लाल तिखट मी इथे 2 प्रकारचं घातलं आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरचीची पावडर घातली, 2 ते 3 चमचे रेग्युलर लाल तिखट घातलं आहे बघा. आता भाजी तुम्हाला कितपत चमचमीत तिखट बनवायची आहे त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करावं. मीठसुद्धा आपल्या बेताने घाला. धन्याची पावडर घातलेली आहे 2 चमचे भरून. मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्याचंच मेजरमेंट मी इथे दिलेलं आहे. पाहू शकता छान कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण इथे मोठा एक उकडलेला आलू घातलेला आहे. आलू हा उकडलेला आहे बघा, लक्षात घ्या. उकडून साल काढून घेतले होते. छान असे मीडियम साईजचे याचे पीसेस केले आणि हे घातले. आता थोडेसे परत परत केले बघा मसाल्यासोबत. आणि आता आपण याच्यावरती घालतोय भिजवलेल्या आणि शिजवून घेतलेल्या तुरी. तुरीच्या जागेवरती तुम्ही हरभरे घेतले तरीही चालतील. हरभऱ्याची उसळसुद्धा छान लागते या पद्धतीने जर बनवली तर. पाहू शकता तूर रात्री भिजत घातली होती, सकाळी कुकरला शिजवून घेतली, 2 ते 3 सिट्ट्या आणल्या, त्यामुळे छान अशी गल शिजलेली आहे. नाही जास्त याचा गाठा झाला, नाहीही दाडचिपी राहिली. व्यवस्थित अशी शिजवून घ्या, म्हणजे पचायलासुद्धा हलकी होते आणि खायलासुद्धा मजा येते. आता व्यवस्थित आपण हे सर्व मसाल्यासोबत परतून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही शिजवून ही फ्रीजसुद्धा करू शकता. कडधान्य कसे फ्रीज करावे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, मी जरूर तुमच्यासोबत शेअर करेल. एक दिवस कडधान्य भिजवून शिजवून व्यवस्थित फ्रीज करून ठेवले की महिना 2 महिने खराब होत नाहीत. ऐनवेळी वाटेल त्यावेळेस तुम्ही कुठल्याही कडधान्याची उसळ किंवा चाट बनवू शकता. तर पाहू शकता 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं, झाकण ठेवून शिजवून घेतली. आता मुलांना जर टिफिनमध्ये द्यायचं असेल ना तर अशी सुखी द्या. मी आधीसुद्धा तुम्हाला टिफिनच्या रेसिपीमध्ये ही भाजी शेअर केली होती बघा. तर टिफिनमध्ये जर द्यायची असेल तर सुकी ठेवा, सुकीसुद्धा छान लागते. आणि घरी जर खायची असेल पोळी, चपाती, भाकरीसोबत, भातासोबत तर रस्सेदार बनवा. रस्सा बनवण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करा, जेणेकरून भाजी लवकर तर शिजेलच, सोबत त्याची चवही दबणार नाही.
अंदाजे अर्धा पाऊण ग्लास पाणी घातला असेल बघा मी, जास्त रस्सा नाही केला. पाहू शकता या पद्धतीने छान अशी खदखदून उकळी आणली आणि इथे आपली मस्त तुरीच्या दाण्याची उसळ बनवून तयार आहे. हरभरा तुरीची भाजी तुम्ही या पद्धतीने बनवा, खूप छान लागते. जर तुमच्याकडे आलू नसेल उकडलेला तर तुम्ही आलू स्किप केला तरी चालेल, नुसतं तुरीच्या दाण्यांपासून ही उसळ बनवली तरी चालेल. प्रोटीनचा खजाना आहे, कारण तूर प्रोटीनची मात्रा भरपूर असते. डाळी तशा खाल्ल्या जात नाहीत, कडधान्याचे उसळी मुलं तसे खात नाहीत, पण या पद्धतीने जर तुम्ही अशा भाज्या बनवल्या ना छान चमचमीत, तर मुलंसुद्धा आनंदाने खातील. पोळीसोबत सर्व करा किंवा मग याच्यात तुम्ही मुरमुरे, कांदे, टमाटर असं काही टाकून याचा चाटसुद्धा बनवू शकता. भेळ, ओली भेळमधून तुम्ही याचा वापर जरूर करू शकता. तर वरतून थोडंसं आपण किचन किंग मसाला घातला आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं बघा, गॅस बंद आहे. आता इथे भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. आवडली असेल तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.